आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा माझे महाड या न्यूज चॅनल मध्ये सगळ्या दर्शकांचं स्वागत करतोय. अर्थातच नवीन मुद्दा, नवीन विषय नेहमीप्रमाणे आज देखील घेऊन आलेलो आहे. कारण गेल्या काही दिवसांपूर्वी काश्मीरमध्ये जी घडलेली घटना आहे, आतंकी हल्ला हा कसा झाला? 2000 पर्यटक त्या ठिकाणी फिरण्यासाठी आले होते, मात्र आर्मी त्या ठिकाणी तैनात का करण्यात आली, त्याच दिवशी का नाही, हा प्रश्न उपस्थित झाला. प्रत्येक नागरिक आता सोशल मीडियावरती कमेंटच्या माध्यमातून बोलतायत की भाजपाचा हा खेळ आहे, रचवलेला खेळ आहे. त्या संदर्भात आज आपल्यासोबत भाजपाचे पदाधिकारी आहेत महेश शिंदे, आणि महेश शिंदेशी मी ह्यासाठी संवाद साधणार आहे, काय खरं आणि काय खोटं, नेमकी घडवून आणलेला हा खेळ होता का मोदीजींच्या माध्यमातून. तर एकंदरीत महेश साहेब, आपण काय सांगाल की एकंदरीत हा घडलेला खेळ आहे की घडलेली परिस्थिती आहे, काय सांगाल?
असं कुठल्याही प्रकारचं हा कुठलं घडवून केलेलं नाही आहे आणि अशी कुठल्याही घटना ह्या घडून होत नसतात. हा पूर्णपणे एक अतिरेकी हल्ला झालेला आहे आणि जे काश्मीरी किंवा पाकिस्तानमधून आलेले जे अतिरेकी आहेत त्यांनी हा पूर्ण अगदी प्लॅनिंग करून पूर्व नियोजित करून हा केलेला कट आहे आणि त्याच्यातून झालेला हा हल्ला आहे. हां, ठीक आहे, याच्यातून कदाचित आपल्या सुरक्षा यंत्रणा किंवा जे आपल्याला इन्फॉर्मेशन देणारे जे नेटवर्क त्याच्यातून कदाचित आपल्याला ती माहिती मिळाली नसेल, पण माझ्या माहितीप्रमाणे जे राज्य सरकार असतं तिथे आज उमर अब्दुल्ला यांचं एक स्वतःचंच तिथं राज्य सरकार आहे, स्थापन झालेलं आहे. लोकशाहीच्या माध्यमातून तिथं निवडणुका झाल्या, मोदींच्या नेतृत्वाखालीच निवडणुका झाल्या तिथे आणि तिथं त्यांचं सरकार आलेलं आहे. आणि अशा वेळी जेव्हा राज्य सरकार येतं तेव्हा राज्य सरकारची स्वतःची एक सुरक्षा यंत्रणा असते, स्वतःचं पोलीस असतं. जसं महाराष्ट्र शासनाचं महाराष्ट्र पोलीस आहे तसं काश्मीर स्टेटचं स्वतःचं काश्मीरी पोलीस आहे. आणि बहुतांश जो नागरी वस्ती असते त्या नागरी वस्तीमध्ये त्यांचं संरक्षणाचं काम इथले स्थानिक पोलीस करत असतात. त्यामुळे तिथल्या संरक्षणाची जबाबदारी ही पूर्णपणे तिथल्या स्थानिक पोलिसांची होती. ठीक आहे, तिथं सैनिकांचं सुद्धा तैनात केलं जातं, पण सैनिक तैनात केले जातात जिथं संशयित अतिरेकी हल्ला होऊ शकतो किंवा बॉर्डर असेल किंवा असे काही संशयित संवेदनशील जे भाग असतात त्या ठिकाणी सैनिकांना तैनात केलं जातं. सर्वच्या सर्व ठिकाणी म्हणजे इथं सर्व नागरी वस्तीमध्ये सैनिकांना तैनात केलं जात नाही. तिथल्या राज्य सरकारची म्हणजे तिथल्या काश्मीरीचं जे राज्य सरकार आहे त्या राज्य सरकारची ती जबाबदारी आहे. तिथल्या पर्यटकांना संरक्षण देणं हे तिथल्या राज्य सरकारची जबाबदारी आहे. आणि ते राज्य सरकार तिथल्या मुख्यमंत्र्यांनी हे मान्य केलं की आम्ही या बाबतीमध्ये कमी पडलो, हे त्यांनी मान्य केलं अब्दुल्ला.
अगदी अगदी बरोबर आहे. मात्र आता असा प्रश्न निर्माण होतोय की बिहारची निवडणुका जवळ आल्या कारणाने नागरिकांचं म्हणणं आहे की हा कट रचवला गेलाय भाजपाच्या माध्यमातून, भाजपा पक्षाच्या माध्यमातून, काय सांगाल?
हा सगळा विरोधकांचा डाव आहे. म्हणजे हे विरोधकांनी आता हे नवीन काहीतरी असं रचलेलं आहे की देशाच्या
नाही, अनेक वेळा झालेली आहे घटना, अनेक वेळा असे घडलेले घटना आहेत. एका दिवसात सर्जिकल स्ट्राईक करणं, ह्या खेळ आता नागरिकांना असं कळायला लागले की भाजपाच कुठे ना कुठेतरी खेळतोय आणि नागरिकांच्या मनामध्ये जागा निर्माण करायला बघतायत असं दिसून यायला लागलेलं आहे. याबाबत तुम्ही काय सांगाल?
ज्या ज्या पद्धतीनं सर्जिकल स्ट्राईक झालं होतं की जे गरजेचं होतं आणि ते केल्यानं आज आपल्या प्रत्येक नागरिकाला त्याचा अभिमान आहे आणि तिथे कुठंतरी दहशतवाद्याला सुद्धा तिथे लगाम बसला होता. आणि मला असं वाटतं की एकेकाळी ज्या अशी परिस्थिती होती काश्मीरमध्ये की जिथं रोज किमान आठवड्यातून एक दोन वेळा घटना घडायच्या, दगडफेक व्हायची, अतिरेकी हल्ला व्हायचा, काश्मीरी पंडितांना सुद्धा हकलून दिलं ना, तिथनं बेघर केलं ना. पण ती जी परिस्थिती घडत होती तेव्हा सुद्धा देशामध्ये सरकार होतं ना, काँग्रेसचं सरकार होतं ना. मग काँग्रेसच्या सरकारला का ते सगळं आवरता, माझं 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 पूर्ण होते, काँग्रेसच्या सरकारला का ते आवरता नाही आलं?
मोदीजी बोललेले
ती जर दगडफेक करत होते प्रत्येक मुलाच्या हातामध्ये, म्हणजे शाळेमध्ये मुलं जात नव्हती पण ती मुलं 500 रुपये घेऊन दगडफेक करत होती. मात्र हा सगळा प्रकार बंद कधी झाला? मोदी जेव्हा पंतप्रधान झाले त्याच्यानंतर हा काश्मीरमधला सगळा प्रकार बंद झाला. काश्मीरमधल्या लाल चौकामध्ये कधीच तिरंगा फडकवला गेला नव्हता, मात्र मोदी पंतप्रधान झाल्यानंतर तिथं तिरंगा फडकवला गेला. ह्या अभिमानास्पद गोष्टी आहेत. ह्या जर मोदींच्या कार्यकाळात घडल्या असतील तर त्याचा आमच्या भारतीयांना सगळ्यांना अभिमानच आहे. काँग्रेस वाल्यांना करू द्या ना काय राजकारण करायचं आहे ते, काँग्रेस हे पाकिस्तानी धर्जीच आहेत ते, त्यामुळं ते असंच बोलणार, ते असंच राजकारण करणार.
नाही, नागरिक बोलतायत, नागरिक बोलतायत.
कुठलेही नागरिक कोण बोलत नाहीयेत, असं नागरिक कोण बोलत नाहीयेत, नागरिक उलट सपोर्ट करतायत.
सोशल मीडियावर आपण बघू शकता.
सगळे भारतीय जो खरंच देशावरती प्रेम करतो तो प्रत्येक भारतीय मोदींना सपोर्ट करतोय, आजच्या ह्या सरकारला सपोर्ट करतोय. कारण का सगळ्यांना माहिती आहे की भारताचं खरं जर संरक्षण कोणाच्या हातामध्ये व्यवस्थित असेल, भारताला खरंच प्रगतशील कोण करणार असेल तर ते मोदीच करतील. त्यामुळं या
आता हा महत्वाचा तुम्ही मुद्दा बोललेला आहे की अत्यंत महत्वाचा मुद्दा आहे की ज्या दिवशी सभा घेतली आणि इथे जी जीवितहानी झालेली आहे नागरिकांची, 27 नागरिकांची जीवितहानी झाली तरी 27 ते 26, ठीक आहे ना, ते आपण संख्या काही मोजायला गेलेलो नाही, काय तिथे घडलंय नेमके आपल्याला पण माहित नसेल. मात्र आता मला सांगा की सभा घेणं महत्वाचं होतं की स्थगित करणं महत्वाचं?
सभा मोदी ज्यावेळी ही घटना घडली तेव्हा मोदी परदेश दौऱ्यावरती होते.
मोदीजींनी
त्यांचा तो परदेश दौरा त्यांनी अर्धवट सोडून ते देशामध्ये आले. त्यामुळं सभा घेणं किंवा सभा रद्द करणं हा काही विषय नाहीये. ती सभा घेतली गेली हे माझ्याही कुठे मी निदर्शनास आलेलं नाहीये. पण जेव्हा एखादा आपल्या देशावरती असा कुठला हल्ला होतो तेव्हा त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी किंवा तो हल्ल्याचा जागतिक दर्जावरती त्याची दखल घेण्यासाठी आपले सर्वोच्च व्यक्ती जे आपले पंतप्रधान असतात त्यांना समोर येऊन बोलावं लागतं.
मग ते मीडियासमोर येऊन बोलावं लागतं, जनतेसमोर येऊन बोलावं लागतं, कुठे येऊन बोला, पण तुम्ही लोकांसमोर येऊन बोलणं गरजेचं असतं. जगाला ते कळलं पाहिजे. आणि मोदी समोर आले, मोदींनी ते सांगितलं आणि जगाने त्याची दखल घेतली. आज प्रत्येक देश, अमेरिकेपासून रशियापासून प्रत्येक, अगदी इस्रायलपासून सगळे देश आज भारताला सपोर्ट करतायत. भारताला सांगतायत की तुम्ही याच्यासाठी जी तुम्हाला ऍक्शन घ्यायची आहे ती तुम्ही घ्या. हे सगळे देश आपल्या बरोबर आहेत, भारताबरोबर आहेत. यांनी सगळ्या देशांनी आपल्याला पाठिंबा दिलाय. हे काय थोडं नाही आहे का?
नक्कीच साहेब, बरोबर आहे अगदी. पण निवडणुकींच्या वेळी हा खेळ का होतोय किंवा अशा अतिरेकी हल्ला का होतो? निवडणुकी जशा जवळ येतात त्यावेळी मोदीजींची जे आहे, मोदीजींच्या कारकिर्दीमध्ये जे सत्ता त्यांची आहे, हा भारत सत्ता त्यांची आहे, हा तर असा हा खेळ का होतोय? नागरिकांचं म्हणणं आहे, नागरिक बोलतायत की निवडणुका जसे जवळ आलेत आणि हा खेळ होतो, निवडणुका जसे संपल्यानंतर शांतता का होते?
मला वाटत नाही असं कुठलं नागरिक कोण बोलतंय. हे काँग्रेसचेच नागरिक बोलतायत, काँग्रेस बोलतायत. त्यामुळे मला कुठलाही असा नागरिक, मलाही अजूनपर्यंत कुठं, मला कुठे असं जाणवलं नाही.
कशावरून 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 काँग्रेसचे नागरिक?
महाडमध्ये देखील याच्या निषेधार्थ मोर्चे निघाले, मुस्लिमांनी सुद्धा मोर्चा काढला महाडमध्ये ह्या घटनेच्या निषेधार्थ. म्हणजे ही झालेली घटना चुकीची घटना आहे, त्या घटनेचं कुणीही समर्थन केलेलं नाहीये आणि त्यामुळे आता कुठेही विषय येत नाही तो की राजकारणासाठी किंवा पॉलिटिक्स स्टंट आहे वगैरे, हा कुठेही विषय नाही. हे फक्त काँग्रेसकडनं सेट केलेलं जाणारं नेरेटिव्ह आहे. 100% नेरेटिव्ह हे सेट केलं जाते काँग्रेसकडून आणि काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांची पुन्हा या देशामध्ये सत्ता येत नाहीये, त्यांच्याकडे नेतृत्वच नाही मुळात त्यांच्याकडे सक्षम नेतृत्व नाहीये आणि त्यामुळं काय झालंय, त्यांच्याकडे सक्षम नेतृत्व नसल्यामुळं ते असे बेछूट आरोप आज भाजपवरती किंवा ह्या सरकारवरती करतायत. कारण का सरकारचा प्रगतीचा आलेख बघतायत, सगळेच बघतायत, आलं का लक्षात? त्यामुळं त्यांना ते सहन होत नाही काँग्रेसवाल्यांना आणि मग ते काँग्रेसवाले असे खोटे आरोप करतायत.
ठीक आहे, हा मुद्दा आपण सोडू. दुसरा मुद्दा घेतोय की एकंदरीत आता महागाईचा जो डोंगर वाढतच चाललाय दिवसेंदिवस, 2014 पासून अगदी 2025 पर्यंत चांगले दिवस येणार मोदीजींनी सांगितलं होतं, मात्र चांगले दिवस तर अजून तरी आलेले नाही. सर्वसामान्य नागरिकांना आज फटका बसतोय तो म्हणजे महागाईचा. एकंदरीत सोनं असेल, दागिने असतील किंवा पेट्रोल पासून खाद्यपदार्थ, डिझेल किंवा दुचाकी वाहने, जी महागाई वाढली, श्रीमंतांना काही फरक पडत नाही, मात्र आज गोरगरिबांना सामना करावा लागतोय महागाईचा. याबाबत आता मोदीजी काहीच बोलत नाही, शिक्षणाबद्दल काहीच बोलत नाही किंवा जे म्हणजे बोलतात सरकारी रुग्णालय, भारतातल्या अनेक सरकारी रुग्णालय असतील त्या ठिकाणी ऑटोमॅटिक ट्रीटमेंट रुग्णालयामध्ये, सरकारी रुग्णालयामध्ये आजही का नाहीये आणि महागाई का वाढली, याबाबत तुम्ही काय सांगाल?
मला वाटत नाही महागाई वाढली असं.
तसं काही चित्र दिसत नाही. लोक समाधानी आहेत. पेट्रोलचा जर तुम्ही दर म्हटलात तर पेट्रोलचा दर काँग्रेसच्या काळामध्ये जेवढ्या पटीने वाढलाय तेवढ्या ह्या 14 वर्षाच्या काळामध्ये नक्कीच वाढलेला नाहीये आणि तो आज कित्येक दिवस एकाच ह्याच्यावरती स्थिर आहे, त्याच्यात वाढ झालेली नाही आहे.
खाद्यपदार्थांवरती वाढली नाही,
खाद्यपदार्थांमध्ये सुद्धा जी दरवाढ झालेली आहे ती सुद्धा महागाई दरवाढ जी असते ती एकंदर जिचा दर असतो त्या दरानेच ती वाढते आणि अशा वेळी महागाई दरवाढ झाल्यानंतर त्याच्यामध्ये उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होते आणि उत्पन्नामध्ये वाढ झाल्यानंतर ऑटोमॅटिकली त्याचा समतोल राखला जातो.
दागिने
सोन्याच्या दागिन्याच्या बाबतीमध्ये जर विचारलं तुम्ही तर मला वाटत नाही
नाही ना. आता हा मुद्दा आलाय नागरिक हो मंडळी, हा मुद्दा आता मी बोलतोय. गोरगरीब असेल, सर्वसामान्य नागरिक आज जर लग्न करण्याचा विचार करत असेल तर 4 लाख रुपये, 4 तोळ्याचं जर मंगळसूत्र बनवायचं असेल तर 4 लाख मोजावे लागतायत. तर महागाई नाहीये?
तुम्ही जर महागाईचा विचार केला तर आपण तुलनात्मक दृष्टिकोनातून बघितलं तर आज पाकिस्तानमध्ये जर तुम्ही बघायला गेलात तर पाकिस्तानमध्ये प्रचंड महागाई, श्रीलंकेमध्ये तीच अवस्था आहे. म्हणजे आपले शेजारी देश जे आहेत ना त्या शेजारी देशामध्ये सुद्धा प्रचंड महागाई. म्हणजे आज जी मोटरसायकल आपल्याकडे 1 लाख रुपयामध्ये 1.25 लाखामध्ये जी मोटरसायकल मिळते ती पाकिस्तानमध्ये 10 लाख आणि 12 लाखामध्ये मिळते.
ते तिकडचं पाठ झालं, तिकडचं पाठ झालं, त्या देशाचं पाठ झालं.
ही तुलनात्मक दृष्ट्या आपण जर विचार केला तर त्या दृष्टीने भारताची महागाई हा तेवढी महागाई अशी म्हणता येणार नाही,
2014च्या आधी दुचाकी वाहने 40-45 हजारात भेटायचे, मात्र आज का वाढले?
अजिबात नाही, अजिबात नाही. त्यामुळं हा जो महागाईचा जो तुम्ही सगळा काँग्रेसवाले डोम आगडोम पसरवताय, असं कुठल्याही प्रकारची महागाई वाढलेली नाहीये.
सोनं, सोन्याचं तोळा. मी कोणत्याही पक्षाच्या बाजूने बोलत नाही.
100% कुठल्याही प्रकारची महागाई वाढलेली नाहीये. लोकांचं उत्पन्न वाढलेलं आहे आणि त्याच्या आवाक्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत, नागरिकांच्या आवाक्यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. कुठल्याही प्रकारची महागाई किंवा महागाईची झळ नागरिकांना बसत नाही.
ठीक आहे, आता देवेंद्र फडणवीस किंवा भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी किंवा योगीजी बोलत होते आणि अमित शाह हे देखील बोलत होते की हिंदुत्व, मात्र निवडणुका जसे येतात त्यावेळी दर्ग्यावरती हीच लोक जाऊन चादर का चढवतात, त्याचप्रमाणे हिंदू आणि मुस्लिम मध्ये तेढ निर्माण का करतात, मग त्यांच्यामध्ये बिर्याणी खाणारी हीच लोक आहेत.
काय वाईट आहे त्यात?
मग नाही नाही नाही, माझा प्रश्न नाही झालाय.
मग काय वाईट आहे त्यात? काय चुकीचं काय आहे?
मुस्लिम बांधवांना आपण विरोध करतोय आणि हीच लोक एकत्र असतात, मग काय बघू शकता तुम्ही.
नाही नाही, कोणी सांगितलं, कोण म्हटलं मुस्लिमांना विरोध केला जातोय? काही नाही नाही, हा चुकीचा गैरसमज आहे.
मग निवडणुकीच्या वेळी तसं का
मुस्लिमांना कुठेही विरोध केला जात नाही. उलट मुसलमानांना मूळ प्रवाहामध्ये माझं वाक्य पूर्ण होऊ द्या, माझं बोलणं पूर्ण करू द्या.
जात धर्मावरती तेढ निर्माण करताय?
मुसलमानांना मूळ प्रवाहामध्ये आणण्याचं मुख्य काम मोदी करत आहेत. काँग्रेसनी या काळामध्ये, अगोदरच्या काळामध्ये काँग्रेसनी मुसलमानांचा केवळ मतांसाठी वापर केला, त्यांना त्यांची कधीच प्रगती केली नाही, त्यांना कधीच त्यांचं
मोदीजी पण तेच करतात.
त्यांच्याकडे बघितलं नाही, फक्त एक मतांचं राजकारण केलं मुसलमानांसाठी. पण मोदींनी मात्र या मुस्लिम समाजाला मूळ प्रवाहामध्ये आणण्यासाठी अनेक प्रकारच्या योजना मुस्लिमांसाठी आणल्या.
मग आता असे नारे का बोलले?
अशा
एक रहोगे तो
मला माझं पूर्ण होते. मुस्लिमांना मूळ प्रवाहामध्ये आणायचं असेल तर त्यांच्यासाठी ज्या काही सुखसुविधा की त्यासाठी ज्या काही सुविधा द्यायच्या आहेत त्या सगळ्या सुविधा भारत सरकारने मोदींच्या माध्यमातून आज दिलेल्या आहेत. आज मुसलमानांना सुद्धा जर एखाद्या गरीब मुसलमानाला जर त्याचं स्वतःचं घर नसेल तर त्याला आज घर मिळतंय राहायला मोफतमध्ये. हा, आज त्यांना रेशन धान्य मिळतंय मोफतमध्ये. ते काय मुसलमान आहेत म्हणून काय त्यांना रेशन धान्य मिळत नाही असं कुठे म्हटलंय कोणी? कोणी दिलंय?
मग
आज त्यांना आज मुसलमान सुद्धा मोदींची तारीफ करतोय, कारण का त्या महिला सुद्धा मोदींची तारीफ करतायत, कारण का त्यांना 3 तलाकच्या जाचक कायद्यापासून मोदींनी मुक्त केलंय. आज सगळ्या प्रत्येक मुस्लिम महिला ही मोदींची तारीफ करते इथं, कारण का ते आहे. आणि त्यामुळं आज काँग्रेसकडे दुसरं काय राहिलं नाही, कारण का हा मुस्लिम वर्ग जो आहे तो सुद्धा आता मोदींकडे येतो की काय ह्या ह्याच्यामध्ये असल्यामुळे हे काँग्रेसवाले ह्याच्यामध्ये हा नेरेटिव्ह सेट करतायत आणि सांगतायत की मोदी हे मुस्लिमांच्या विरोधात आहेत. मोदी अजिबात मुस्लिमांच्या विरोधात नाहीत. हा, जे जे कोण मुस्लिम असतील की जे देशाच्या विरोधात जे बोलत असतील त्यांच्या विरोधात आम्ही सगळेच आहोत. प्रत्येक भारतीय हा त्या अशा देशविरोधक कारवाई करणाऱ्या प्रत्येकाच्या विरोधात असेल, मग तो मुस्लिम असू दे, हिंदू असू दे, कोणी असू दे, त्याच्या विरोधात प्रत्येक नागरिक असेल, प्रत्येक भारतीय असेल, प्रत्येक भाजपचा कार्यकर्ता असेल.
ठीक आहे, वेळ कमी आहे, वेळ कमी आहे, फारच वेळ कमी आहे साहेब. माझं म्हणणं आहे की निवडणुकींच्या वेळी नारे का लावतात? एक रहोगे तो सेफ रहोगे, बटोगे तो कटोगे, हे नारे कोण लावतात? भाजपाच लावतायत ना. मग काय असं का निवडणुकींच्या वेळीच का आणि नंतर एकत्र का येतात? मग सांगा ना, एखादा हिंदू माणूस आहे, मग त्यांचं ब्रेन वॉश कोण करतोय?
तर मी सांगतो ना त्याचं तुम्ही धर्मावरती तुम्ही त्याचा अजिबात त्याचं धर्मावरती त्याला कुठेही त्याचा संबंध जोडू नका.
धर्मावरती का आणतात?
एक आहे तो सेफ आहे. ह्याच्यामध्ये मला वाटत नाही की चुकीचा काय बेसिस त्यांनी सांगितलंय, मोदींनी सांगितलं किंवा योगींनी सांगितलंय, काही चुकीचं सांगितलं नाही. आज आम्ही लहानपणापासून आम्ही ऐकत आलोय की आम्हाला आजी आजोबा की आमची आम्हाला गोष्ट सांगायची की बघ, एक काठी धरली आणि ती तोडली तर ती सहज तुटते, पण त्याच काट्यांचा जर 10-15 काट्यांचा जर समूह केला, गुच्छा केला आणि जर तोडायचा प्रयत्न केला तर तुटणार नाही. हाच संदेश त्याच्यामधून प्रत्येक वेळी मोदींनी देवेंद्रजींनी दिलेला आहे की सगळे जर तुम्ही एक राहिलात तर तुम्ही मजबूत राहाल. आणि हा मजबूत जर भारत आपल्याला करायचा असेल तर मग तो मुसलमान असो, हिंदू असो, कोणी असो, त्यांनी सगळ्यांनी एक होऊन राहिलं पाहिजे, तरच हा भारत मजबूत राहील. नाहीतर मग असं जर आपल्याला विभक्त केलं ना तर अशाच अतिरेकी कारवाया होत राहतील आणि आपण विभक्त होत राहू. त्यामुळे एक राहण्याचा संदेश उलट चांगला संदेश त्यांनी दिलाय आणि तो सकारात्मक दृष्टीने
बटोगे तो कटोगे,
त्याकडे बघितलं पाहिजे. पण काँग्रेसने काय केलं, काँग्रेसने त्याच्याही मध्ये राजकारण सुचलं, काँग्रेसला त्याच्याही मध्ये राजकारण दिसलं.
बटोगे तो कटोगे,
म्हणजे काँग्रेसचं कसं झालं माहितीये का, त्यांनी तो चष्मा जसा लावून तुम्हाला काळं दिसतं म्हणजे पिवळं दिसतं, म्हणजे कावीळ झालेला पिवळे दिसतं सगळं, तसं काँग्रेसचं झालंय. म्हणजे मोदींनी कुठलंही काम केलं, कितीही चांगलं काम केलं तरी त्यांना त्यामध्ये काहीतरी चुकीचंच दिसतं आणि ते त्याच्यामध्ये ते चुकीचा अर्थ लावतात आणि त्याच्यामध्ये समाजामध्ये द्वेष निर्माण करण्याचं काम केवळ काँग्रेस करतंय आणि काँग्रेस करतंय. बस एवढंच मला सांगायचं.
भाजपा करत नाही, भाजपा करत.
भाजपाकडनं कुठल्याही प्रकारचं असे कधीच काम झालेलं नाही.
म्हणजे रस्ते बांधणं म्हणजे प्रगती आहे.
प्रगती आहे. आज डेव्हलपमेंट होते. आज महाराष्ट्रामध्ये, आज देशामध्ये काँग्रेसच्या काळात आलं म्हणजे काय मोठं केलं नाही.
पण ते त्या काळातच, काँग्रेसच्या काळातच आलेलं आहे, नोटीस आलेलेच आहेत, मग आलेले मग रस्ते बांधल्यावरती आणि शौचालय बांधल्यावर बॅनर लावलं म्हणजे मोदी सरकार महान का?
देश स्वतंत्र, अहो देश स्वतंत्र झाला तेव्हा देश स्वतंत्र झाला तेव्हा काँग्रेसच्याच ताब्यात दिला होता ना देश लोकांनी. 70 वर्ष देश काँग्रेसच्या ताब्यात होता, म्हणजे काय त्यांनी काय मोठे हे केलं नाही, मोठी काय कामगिरी केलं नाही.
मग आता तीनदा मोदी सरकार ट्रिपल हॅट्रिक मारून काय केले मोदी सरकार? काय चांगले काम केले?
आज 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 देश 5व्या महासत्तेमध्ये आहे जगामध्ये.
मला
आज एवढे डेव्हलपमेंट आहेत.
गोर गरिबांना महागाईतून त्रास होतो
आज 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 मी माझ्या इथून जाणारा महाड रायगड मार्ग आज कॉन्क्रीट रस्ता, आज त्याला महामार्गाचा दर्जा कधी आम्ही बघितलं होता का ह्या गोष्टी?
तरी अर्धवट अवस्थेत आहे कामात.
कधी होणार ना, होणार कधी बघितलं होते ह्या गोष्टी? ह्या ज्या आज वेगवेगळे रस्ते होत आहेत, अटल सेतू सारखे एवढे मोठे मोठे ब्रिजेस होत आहेत, मुंबईला कनेक्टिव्हिटी वाढते, शहरांची कनेक्टिव्हिटी वाढते, रेल्वे ट्रेनच्या मेट्रो येत आहेत, मेट्रो येत आहेत.
बरं, हा मुद्दा तुम्ही बरं सांगितला. कॅमेरा लावून मोदीजींनी केलेला ना, कॅमेरे लावून रस्ते उभारलेले, मग ते कोसळले का?
पण तुम्हाला जर विरोधातच शोधायचं असेल तर तुम्हाला तेच करता येईल, तुम्ही तेवढंच करू शकता. पण झालेलं जे डेव्हलपमेंट आहे हे तुम्ही लपवू शकत नाही, हे तुम्ही खोटं ठरवू शकत नाही. त्यामुळं प्रगती भारताची प्रचंड झालेली आहे, त्यात दुमत नाही.
ठीक आहे, शेवटचा प्रश्न आता तुम्ही बोलता, शेवटचा मुद्दा, कारण अत्यंत नागरिकांसाठी, गोरगरिबांसाठी तुम्ही बोलताय शिक्षण किंवा मोफत शिक्षण आहे वगैरे वगैरे बोललात तुम्ही.
शेवटचा दोन दोन वेळा शेवटचा प्रत्येक शेवटचा प्रश्न
ठीक आहे, उपचारासाठी आता सरकारी रुग्णालयाकडे मी पुन्हा एकदा फिरतोय. भारतामधले अनेक सरकारी रुग्णालय आहेत, मात्र त्या ठिकाणी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी का मिळत नाहीये सांगा.
जे आपण तुम्ही म्हणताय मल्टी स्पेशालिटी, म्हणजे ज्याला मल्टी स्पेशालिटी रुग्ण, मल्टी स्पेशालिटी जी ट्रीटमेंट असते ती जी आजकाल प्रत्येक शासकीय रुग्णालयामध्ये मिळते.
नाही, भारतातलं मी
आज माणगावच्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये गेला तरी तुम्हाला CT scan करून मिळतोय, MRI करून मिळतोय, 600 रुपयामध्ये मिळते.
एन्जिओग्राफ का नाही? एन्जिओग्राफ का नाही?
अलिबागला जाऊन तुम्ही गेला तर अलिबागला तुम्हाला एन्जिओग्राफी मिळते, एन्जिओप्लास्टी करून मिळते. अलिबाग सिव्हिल हॉस्पिटलला, कुठल्याही मोठ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये, जे जे हॉस्पिटल, सगळ्या हॉस्पिटलमध्ये मिळते.
काही ठिकाणी असतील ना.
कसं असतं की एक सरकारची एक यंत्रणा आहे, ती यंत्रणा आज एवढी मोठी आपण सक्षम नाही. आज आपण विकसनशील, विकसित नाहीये. भारत हा विकसित देश नाहीये, विकसनशील देश आहे. विकसनशील देशामध्ये ह्या सगळ्या सुविधा नागरिकांचं पुरवण्यापर्यंत थोड्याशा अडचणी असतात. आज त्याच्यावरती उपाय की प्रत्येक ग्रामीण भागातल्या व्यक्तीला सुद्धा मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटलचे ट्रीटमेंट मिळाली पाहिजे, उपचार मिळाला पाहिजे. एखाद्याला वाटलं नाही महाडच्या शासकीय रुग्णालयामध्ये मला मिळत नाहीये, मग मी कुठे प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जाईल. पण त्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्या गरीब व्यक्तीला तो एवढे पैसे तिथं भरू शकतो का? तो नाही करू शकत तेवढे ट्रीटमेंट.
5 लाखाचं आयुष्यमान कार्ड, आयुष्यमान कार्ड
माझं पूर्ण हा मी ते त्याच्यासाठी पूर्ण ऐकू दे, माझं पूर्ण ऐकायचं आणि मग बोलायचं. त्याच्यासाठी त्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये त्या गरीब रुग्णाला उपचार मिळावा म्हणून मोदींनी आयुष्यमान भारत योजना आणली.
म्हणजे खाजगी रुग्णालय नाही, नाही, चुकीचं इन्फॉर्मेशन आहे.
5 लाखापर्यंत, हा खाजगी रुग्णालयात 5 लाखापर्यंतची मोफत ट्रीटमेंट मिळते खाजगी रुग्णालयामध्ये.
खाजगी नाही, सरकारी रुग्णालय.
खाजगी रुग्णालयामध्ये मिळते. तुम्हाला जर बघायचं असेल, अनुभव घ्यायचा असेल, तुम्हाला मी हॉस्पिटलमध्ये घेऊन जाईल, वालावलकर हॉस्पिटलमध्ये चला, ते जर तुम्हाला 5 लाखापर्यंतचे मोफत उपचार मिळतात. कुठल्याही अगदी तुम्ही अपोलो हॉस्पिटलमध्ये चला, मुंबईच्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये चला घेऊन. तुमचं ज्ञान कमी आहे, तुमच्याकडे माहिती कमी आहे, तुम्ही वालावलकर हॉस्पिटलला जाऊन या आणि तिथं जाऊन तिथं रुग्णांकडनं माहिती घ्या. तिथनं इथे आपले संजय भोट जे पत्रकार आहेत ते तिथनं ट्रीटमेंट करून आले, 5 लाखापर्यंतची मोफत ट्रीटमेंट त्यांच्याकडे झालेली आहे त्यांची तिथे. त्यामुळं त्या प्रत्येक नागरिकाला मोफत ट्रीटमेंट सरकारी प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये सुद्धा मिळते 5 लाखापर्यंतचा उपचार. ही काय सुविधा नाहीये नागरिकांची? तुम्ही जर नेगेटिव्ह स्टेट करणार असेल, तुम्ही जर खोटंच ठरवणार असाल तर मग तुम्हाला म्हणजे जसं म्हणतात ना, एखाद्याला मारणाऱ्याचा हात पकडू शकतो आपण, पण बोलणाऱ्याचं तोंड पकडू शकत नाही. आणि तेच होतंय आज. काँग्रेस धर्जीय लोक जे आहेत, जे काँग्रेसवाले जे आहेत ते हेच करतायत, फक्त नुसतं बोलण्याचं काम करतायत, स्वतः कधी काय केलं नाही. आणि आता मोदी करतायत तर त्यांना ते पचनी पडत नाही.
मग नगर परिषदेच्या शाळा का ओसाड पडत आहेत?
आता नगरपालिकेच्या शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या तिथल्या तिथल्या स्थानिक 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 पालकांच्या
म्हणजे खाजगी शाळा उभारणं आणि गोरगरिबांना नंतर दाखवणं की नंतर नगर परिषदेच्या शाळा नष्ट झाल्या की हाच माझा पूर्ण प्रश्न होते. खाजगी शाळेमध्ये न परवडणारी फी नंतरच्या काळात येणार आणि ती खाजगी सामान्य नागरिकांना न परवडणारी असणार त्याबाबत. आणि ते झालं पक्ष तोडणं एवढं देवेंद्र फडणवीस साहेबांनी केलेलं आहे, मात्र आज खालच्या पातळीवरती राजकारण करून काय भेटतंय?
नाही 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 तुम्हाला नाही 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 तुम्हाला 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 मुलाखत घ्यायच्या दृष्टीने तुम्ही आलाय की तुम्ही वेगळा वाद घालायच्या दृष्टीने आलाय हे मला आता काही कळत नाहीये.
ठीक आहे,
त्यामुळे मला ते वाद नाही घालायचे आहेत. पण जे काय तुम्हाला विचारायचं होतं ते मी विचारतो, तुमच्या उत्तरांना प्रश्नांना उत्तर मी दिलेली आहे. तर माझ्या दृष्टीने जेवढं मला सांगायचं होतं तेवढं मी सांगितलेलं आहे. ठीक आहे, धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद साहेब. इथेच मी मंडळी थांबतो. आजचा जो विषय घेऊन आलेला आहे तुम्हाला कसं वाटलंय नक्कीच माझ्या न्यूज चॅनल अर्थातच माझे महाड या न्यूज चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया कळवा. मी मनोज चेंडेकर, माझे महाड, रायगड.